आज भटकीविमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी अहमदनगर या ठिकाणी भटके विमुक्तांची संवाद यात्रा या ठिकाणी आलेली आहे. गेली 74 वर्ष इथल्या भटकीमुक्त समाजाला या ठिकाणी ज्या पद्धतीने अधिकार मिळाला पाहिजे, स्वातंत्र्याच्या नंतर या भटकीमुक्त समाजाचं काय वास्तव आहे, आजही नागरिकत्वाच्या पुराव्यासाठी या ठिकाणी भटकीमुक्त समाजाच्या लोकांना अन्याय अत्याचार सहन करावा लागतोय. आज या देशामध्ये जातीच्या नावावरती, धर्माच्या नावावरती या ठिकाणी या समाजाची पिळवणूक होत आहे. कुठं जरी चोरी झाली तर या ठिकाणी भटकीमुक्त समाजातील लोकांना या ठिकाणी गावकरी सामूहिक हल्ला करून त्यांच्यावरती अत्याचार करतात, त्यांच्या वस्त्या जाळतात, त्यांच्या बहिणीवरती बलात्कार करतात. अशी भयानक परिस्थिती आहे. या देशामध्ये या समाजाने या देशाच्या स्वातंत्र्यासाठी मुक्तीसंग्राममध्ये या ठिकाणी लढा उभा केला, त्यांच्यामध्ये सहभागी झाले, इथल्या देशातल्या इंग्रजांना सळो की पळो करण्याचं काम केलं. त्यामुळं ह्या देशातल्या लोकांनी, भटकेमुक्त समाज लोकांनी देश संग्रामामध्ये या ठिकाणी सहभाग घेतला आणि आज या इंग्रजांनी जाता जाता इथल्या भटकीमुक्तामधल्या ज्या काही 42 जाती आहेत त्यातल्या काही जातीवरती गुन्हेगारीचा शिक्का मारला. दुर्दैवाची गोष्ट असे, हा इथला भटकीमुक्त समाज देशासाठी लढला, देशासाठी संघर्ष केला, परंतु त्यांच्या कपाळी गुन्हेगारीचा शिक्का मारला. म्हणून 74 वर्षानंतर सुद्धा या समाज उपेक्षित आहे, सर्व सोयी सवलतीपासून वंचित आहे. म्हणून 74 वर्षानंतर ह्या समाजाला काही मिळालं नाहीये. म्हणून भटकीमुक्त समाजाच्या हक्कासाठी, न्यायासाठी या ठिकाणी ही यात्रा निघालेली आहे. यात्रा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यावर निघालेली आहे. ही यात्रा या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणामध्ये जाणार आहे. आणि ह्या ठिकाणी एक महिना यात्रा चालून 6000 किलोमीटर यात्रा जाऊन गावामध्ये, वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी यात्रा इथल्या भटकीमुक्तांच्या पालावर जाऊन इथले प्रश्न समजून घेऊन, त्यांचा वेदना समजून घेऊन, त्यांचं दुःख समजून घेऊन, त्यांना काय मिळालं 74 वर्षामध्ये हे या ठिकाणी भूमिका मांडून चर्चा करून त्या ठिकाणी ते संवाद करत त्यांच्या प्रश्नाचं गाठोडं, त्यांचं वेदनेचं गाठोडं, त्यांच्या समस्याचं गाठोडं घेऊन या ठिकाणी ह्या राज्यकर्त्यांना या प्रश्नाचं गाठोडं घेऊन इथल्या राज्याच्या राजधानीमध्ये जाऊन या ठिकाणी हे गाठोडं विषय टांगण्याचं काम करणार आहोत. आणि 74 वर्षानंतर हा समाज उपेक्षित आहे, आजही पालावर आहे. माणूस मेल्यानंतर त्याला पुरण्यासाठी जागा नाहीये, जाळण्यासाठी जागा नाहीये, या देशातली ईदभर जमीन सुद्धा त्यांच्या नावावर नाहीये. हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळ्या संवाद यात्रेमध्ये अनेक संस्था आणि संघटना या ठिकाणी निघाल्या आहेत. ही यात्रा आज अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहे. त्या ठिकाणी ती यात्रा जाऊन भूमिका मांडणार आहे आणि आमचे प्रश्न मांडून आमचे प्रश्न त्या ठिकाणी देऊन पुढच्या काळामध्ये ही यात्रा पुढे बाभळेश्वर, संगमनेर मार्गे नाशिक जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. आजपर्यंत यात्रा 28 तारखेपासून निघालेली आहे, 28 ऑगस्ट पासून आतापर्यंत हे यात्रेने 1300 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला आहे. सगळा प्रवास हा जवळजवळ 6000 किलोमीटरचा प्रवास आहे. आज पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये ही यात्रा 6000 किलोमीटर जात आहे. या यात्रेचं नाव आहे संवाद यात्रा. आम्ही सगळे चाललो, तुम्ही पण चला. हे भटकेमुक्तांचा मुक्ती संग्रामाचा हा लढा आहे, भटकेमुक्तांच्या हक्क अधिकारासाठी हा लढा आहे. मी या ठिकाणी विनंती करतो, सर्व ह्या ठिकाणी समविचारी पक्ष आणि संघटना या ठिकाणी त्या यात्रेमध्ये आपण सहभागी व्हावं. ही यात्रा महाराष्ट्रातले अनेक नामांकित माणसं, विचारवंत, साहित्यिक, पत्रकार, या देशामध्ये सामाजिक परिवर्तनाचं काम करणारे अनेक माणसं या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत. आज महानगर जिल्ह्यामधून अनेक भटकीमुक्त आदिवासी लोक या ठिकाणी सहभागी आहेत. हजारोच्या संख्येने त्यांच्या वेशामध्ये, त्यांच्या भूमिकेमध्ये या ठिकाणी आज इथल्या सरकारला प्रश्न विचारण्यासाठी 74 वर्षामध्ये जे आम्हाला वंचित ठेवलं, इथल्या राजकीय कर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी ठेवलं, सत्ताधाऱ्यांनी ठेवलं, याचा जाब विचारण्यासाठी अहमदनगर येथे आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती संवाद यात्रा निघालेली आहे. सर्वांनी सहभागी व्हा. धन्यवाद.